बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महापूर आला होता. जिल्ह्यातील महाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती, तर तळीये येथे दरड कोसळून चौऱ्याऐंशी जणांना आपला प्राण देखील गमवावा लागला होता. शासनाने सर्व जबाबदारी हाती घेत दरडग्रस्तांना आर्थिक मदत व पुनर्वसन म्हणून घरांची पूर्तता केली, परंतु अद्यापही काही कुटुंबांना शासनाकडून घर मिळाले नाहीत. उलट ज्यांना राहण्यासाठी घरांची गरज नाही त्यांना शासनाने घर दिली व खरंच ज्यांना घरांची गरज आहे त्यांना मात्र घरापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. तळीये दरडीमध्ये अनिल गंगावणे यांना आपला एक पाय देखील गमवावा लागला आहे. असे असतानाच शासनाने त्यांना राहण्यासाठी कंटेनरची व्यवस्था केली होती, परंतु त्या कंटेनरला मोठमोठाले भगदाड पडले असून साप, उंदीर, घुशी, किडे वारंवार घरात येत असल्यामुळे कुटुंबामध्ये भीतीच वातावरण पसरलं आहे. शासनाकडे सतत मागणी करून देखील शासन आम्हाला घर देत नसून आमच्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप गंगावणे कुटुंबियांनी केला आहे. लवकरात लवकर शासनाने आम्हाला घर दिलं नाही तर आम्ही सर्व कुटुंबियाच राहत्या कंटेनरमध्ये आत्महत्या करणार असल्याचे गंगावणे कुटुंबियांनी सांगितले आहे.
ह्याच्यामध्ये जर जनावर आलं तर पोरं आहेत ना लहान माझी. हा, मग मी दाखवलेलं ना सरपंचांना, सरपंचाने दखल नको का घ्यायला? बाबा त्याची लहान पोरं आहेत. काहीच नाही ते बोलले, फक्त फोटो पाठवले तर काय बोलले पण नाही.
माझं नाव अनिल सखाराम गंगावणे. मी या बावीस जुलैमध्ये या घटना जी तळे गावामध्ये झाली त्याच्यामध्ये स्वतः मी सापडलेलो आणि शासनाने आम्हाला घरं नसताना तेव्हा आम्हाला त्यांनी तात्पुरता निवारा दिलेला आणि आत्ता ज्यांना पक्की घरं त्यांना भेटले त्यांना ते राहायला गेले आणि मी एकटा मी माझी फॅमिली घेऊन या कंटेनरमध्ये राहतो आहे. हे तुटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साप, उंदीर वगैरे रात्रीचे निघतात. मग आम्ही करणार काय? आता दलित समाजाचा आहे का बौद्ध समाजाचा आहे, त्यामुळं मग शासन माझ्यावरती अन्याय करते का? आता माझ्याकडे लाचचा पर्याय फक्त एकच उरला आहे की चौघांनी आम्ही आत्महत्या करायचं ठरवलं आहे. कंटेनरमध्ये आम्ही आत्महत्या करणार आहे. शासनाने लवकरात लवकर दखल आपली घ्यावी याची माझी.